आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
सरपंचसंतोषदेशमुख यांच्या हत्येचा निषेध म्हणून ग्रामपंचायतचा कारभार बंद. कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामपंचायतीचे कामकाज बंदमुळे ठप्प. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंचसंतोषदेशमुख यांची हत्या अत्यंत क्रूरपणे करण्यात आली. जर ग्रामपंचायतीच्या सरपंचांना अशा प्रकारे ठार मारले जात असेल तर अन्य गावातील सरपंचांनी कसे काम करायचे? गावचा सरपंच हा गावचा कारभार पाहत असतो, त्यावेळी त्या विषयात बोलणे गरजेचे असते. जर सरपंच बोलले म्हणून त्यांची हत्या केली जात असेल तर शासनाने याबाबत कडक कायदे करावेत, सरपंचांना यापुढच्या काळात संरक्षण द्यावे व हत्या प्रकरणातील दोषींना कडक शिक्षा करावी अशी मागणी पंचायत राज विकास मंच, अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्या कवठेमहांकाळ तालुक्याच्या सरपंच परिषदेच्या वतीने आज करण्यात आली. कवठेमहांकाळ तालुका सरपंच परिषदेच्या वतीने कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे आज कामकाज बंद ठेवण्यात आले. यामध्ये तालुक्यातील जवळपास सर्व ग्रामपंचायतींनी निषेध म्हणून कामकाज बंद ठेवून सरपंच परिषदेच्या मागणीला पाठिंबा दिला. याबाबत कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, गट विकास अधिकारी चंद्रकांत बोर्डरे यांना लेखी निवेदन देण्यात आले. अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात सरपंचसंतोषदेशमुख हत्या प्रकरणातील महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी यामुळे भयभीत झालेले आहेत. गावामध्ये सार्वजनिकरित्या काम करीत असताना भयमुक्त वातावरण असणे अत्यंत गरजेचे आहे. सरपंच परिषदेच्या मागणीचा विचार व्हावा याकरिता आज सरपंच परिषदेने ग्रामपंचायत बंदला सर्वांनीच पाठिंबा दिलेला आहे. सरपंच व पदाधिकारी यांच्या संरक्षणासाठी कडक कायदे करावेत अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे आज करण्यात आली. यावेळी कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष अरुण भोसले, धुळगावचे सरपंच शिवदास भोसले, देशिंग ग्रामपंचायतचे सरपंच प्रवीण पवार, सराटी गावचे सरपंच विजय पवार, कोंगनोळी गावचे उपसरपंच गणपतराव साळुंके, ढालीवाडीचे उपसरपंच भाऊसाहेब पाटील, मळणगावच्या सरपंच सौ सुरेखा दिलीप जाधव, नागजगावचे सरपंच तानाजी शिंदे, कोकटोळी गावचे सरपंच तानाजी यमगर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत बोलताना सरपंच परिषदेचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष अरुण भोसले व संजय चव्हाण यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Beed जिल्ह्यात जे संतोष बीड जिल्ह्यातील सरपंचसंतोषदेशमुख यांची जी हत्या झाली, या संदर्भात अखिल भारतीय सरपंच परिषद कवठेमहांकाळ तालुका यांच्या वतीने आज तालुक्यातील सर्व आणि राज्यातील सर्व ग्रामपंचायत बंद आहेत. त्या ग्रामपंचायती बंद असल्यामुळे त्याचे निवेदन आपल्या कवठेमहांकाळच्या तहसीलदार मॅडम, पोलीस निरीक्षक PI साहेब आणि आपल्या पंचायत समिती गट विकास यांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायती आज कुलूप घालून बंद आहेत. कारण या तालुक्यातील किंवा राज्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामपंचायत अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांना संरक्षण मिळावं, या संरक्षणाचा मोठ्या व्यवस्थित कायदा करावा या मागणीसाठी अखंड महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती बंद आहेत. तर या ग्रामपंचायतला तालुक्यातील सर्व सरपंचांनी पाठिंबा देऊन 59च्या 59 ग्रामपंचायती बंद ठेवलेल्या आहेत.
बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख या सरपंचाच्यावरती खुनी हल्ला झाला, त्यांचा अमानुषपणे खून करण्यात आला. खरोखर सरपंच हे गावचा कणा असतो. सरपंच प्रामाणिकपणे आपल्याला झोकून देऊन गावामध्ये काम करत असतात. अशा हत्येमुळं, अशा घटनेमुळं सर्व महाराष्ट्र देश हादरून गेलेला आहे. कारण अतिशय निर्घृणपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्यांच्या हत्येचा निषेध म्हणून सर्व महाराष्ट्रातील सर्व सरपंच अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं आज पूर्ण महाराष्ट्र बंद ठेवून, त्याचबरोबर त्या अनुषंगानं कवठेमहांकाळ तालुका पूर्णपणे सर्व ग्रामपंचायती बंद आहेत आणि तहसीलदार साहेब, गटविकास अधिकारी साहेब, पोलीस निरीक्षक साहेब यांना सर्व सरपंचाच्या वतीनं निवेदन देऊन आज आम्ही पूर्ण बंद ठेवून या घटनेची पूर्ण चौकशी होऊन या गुन्हेगारांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी आणि सरपंचांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.